आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी9 न्यूज.
वाघापूरच्या कमानीसाठी वाघापूरवरून निघालेल्या तमाम संघर्ष योद्ध्यांचा हा जत्था पायी लॉंग मार्च करत जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूरपर्यंत काल येऊन थडकलेला आहे. बिंदू चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा आशीर्वाद घेऊन राज्य सरकारकडे न्याय मागायला निघालेला हा आमचा जथा कलेक्टर साहेबांनी अवहेलना केल्याचं दिसतंय. गेले 2 दिवस केवळ चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे. या चर्चेतून कोणताही पर्याय त्यांच्याकडून पुढे येत नाही. आम्ही वेगवेगळ्या पर्यायावर आमच्या बांधवांना तयार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही संविधान मानणारी लेकरं आहेत. चर्चेची दारं नेहमी खुली ठेवून बोलवल त्यावेळी चर्चा करत राहिलो आणि इथलं प्रशासन आमची अवहेलना करत राहिलेलं आहे आणि ही अवहेलना यापुढं यांच्या कपॅसिटीच्या बाहेर आहे. या जिल्हा प्रशासनानं जर का आमची दखल घेतलेली नसेल तर आम्हाला राज्य सरकारकडं दखल दाद मागण्यासाठी मंत्रालय महाराष्ट्र राज्य मुंबईकडं आम्ही आगेकूच करत आहोत. आज आम्ही इथून पायी चालत जाऊन हा जत्था टोप तालुका हातकणंगले या ठिकाणी मुक्काम करेल. उद्या सकाळी तिथून मंत्रालयाच्या दिशेनं आगेकूच करणार आहे आणि वेळोवेळी येईल त्या आव्हानं पेलत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी घरादाराला कुलपं लावून निघालेला हा जो जत्था आहे त्याला गावागावातून आमचे आंबेडकरवादी समाज तुमच्याबरोबर येत आहे. जय भीम.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी वैभव कांबळे. आज कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये जिल्हाधिकारी, CO साहेब आणि SP आणि जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकारी, DYSP या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली, ग्रामपंचायत प्रशासन आणि आम्ही स्थानिक प्रशासनाच्यामध्ये. तर सुरुवातीला सरपंचांनी सांगितलं की त्या ठिकाणी जे तलाव होतं ते आम्ही सपाटीकरण केलं, त्यांनी मान्य केलं, ते ठराव केले, त्यांनी मान्य केलं. पण त्या आमची मागणी आज नाही तर गेल्या 21-22 वर्षापासून आहे आणि आमची मागणी एवढ्यासाठी आहे की तिथं आमचे जे तलाव होतं, जी स्मशानभूमी होती ती त्यांनी उद्ध्वस्त केली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही तयार झालो आणि त्यांनी तो ठराव केला असं सरपंचांनी मान्य केलं. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर आम्ही एवढ्यासाठीच ठाम आहोत की आमची स्मशानभूमी उद्ध्वस्त झालेली आहे, तलाव उद्ध्वस्त झालेले आहे आणि त्यांनी 4 ठराव त्या पद्धतीचे केलेले आहेत. आणि आमची मागणी एवढीच आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा ठराव झाला त्याच्या अंमलबजावणी होऊन बाबासाहेब आंबेडकर नाव दिलं जावं. पण समोरून अन्य नावांचा प्रस्ताव समोर येऊ लागला, ग्रामदैवतेचा प्रस्ताव येऊ लागला. त्यानंतर ग्रामदैवतसुद्धा गावाचं आहे, आणि संभाजी महाराजसुद्धा दैवत सर्वांचं आहे. पण आम्ही असे प्रस्ताव मांडले की छत्रपती संभाजी महाराजांची कमान गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान जिथं ठराव झालेले आहे त्या ठिकाणी. पण त्यांनी त्यांच्याकडून अन्य प्रस्ताव सादर करण्यात आले की छत्रपती संभाजी महाराजांचीच कमान त्या ठिकाणी पाहिजे. आम्ही म्हणालो की ठीक आहे, छत्रपती संभाजी नाही, शिवशाहू फुले आंबेडकर हा पर्याय आम्ही समोर ठेवला. याही पर्यायाला त्यांनी नकार दिला, म्हणजे जेणेकरून त्यांचा बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध आहे. पण आमची मानसिकता एवढीच आहे की जो ठराव झालेला आहे त्या ठरावाची अंमलबजावणी करून बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं, या मागणीशी आम्ही ठाम आहोत. आणि आम्ही आता बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीचा शासन आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही कदापि थांबणार नाही. आम्ही आता इथून पुढे मंत्रालयाकडे मार्गस्थ होत आहोत.
zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.